आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
भूमी अभिलेख कार्यालयाच्या प्रशासनाशी संगनमत करून जमिनीच्या मूळ नकाशात बदल. मूर्तिजापूर येथील संतोष केशवदेव अगरवाल यांच्या नावे मौजे चिंचखेड, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील शेत गट क्रमांक 228 मधील शेतजमिनीची वाटणी वडिलांच्या हयातीत या शेतजमिनीत पूर्व पश्चिम वाटणीचा दक्षिणेकडील हिस्सा राष्ट्रीय महामार्गाला लागून 2 हेक्टर 12 आर गजानन केशवदेव यांच्या हिस्स्यावर आला व संतोष केशवदेव अगरवाल यांना उत्तरेकडील पूर्व पश्चिम वाटणीचा हिस्सा 1 हेक्टर 72 आर मिळाला होता. म्हणजे सर्वांना हिस्सा वडिलांनी करून दिला असता प्रत्येकाने आपापल्या ताब्यात घेऊन वहिवाट सुरू होती. गजानन अगरवाल यांच्या शेतातील 3 आर जमीन राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणात संपादित केली, याचा मोबदलाही मिळालेला आहे. परंतु संतोष केशवदेव अगरवाल मरण पावले. त्यानंतर त्यांच्या पत्नी शालिनी संतोष अगरवाल यांनी शेत संपादित झाल्याचा राग मनात ठेवून द्वेषापोटी शालिनी अगरवाल यांच्या बहिणीचा मुलगा आदित्य अगरवाल व भोजनगडिया हा दिल्ली इथं सनदी अधिकारी असून त्यानं येथील प्रशासनावर दबाव टाकून तत्कालीन उपअधीक्षक भूमी अभिलेख व उपविभागीय अधिकारी व कर्मचारी यांच्याशी संगनमत करून पूर्व पश्चिम झालेल्या वाटण्या हिस्सा उत्तर दक्षिण करण्यात आला असल्याचा आरोप गजानन केशवदेव अगरवाल यांनी पत्रकार परिषदेत केला. ही बाब निदर्शनास आल्यानंतर या गैरप्रकाराची संबंधित माहिती संकलित करण्यासाठी माहितीचा अधिकार कायद्याअंतर्गत संबंधितांकडे अर्ज केलाय, परंतु या सर्व ठिकाणी सहकार्य मिळालं नाही. म्हणून नाईलाजास्तव लोकशाही मार्गाचा अवलंब करून न्याय मागण्याकरता 28 ऑगस्ट रोजी भूमी अभिलेख कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याची माहितीही गजानन अगरवाल यांनी उपस्थित पत्रकारांना दिली आहे.
मौजे चिचखेड गट नंबर क्रमांक 228, भूमी अभिलेख मूर्तिजापूर यानं माझ्या नकाशाची अदली बदली करून शेतीची विक्री केलेली आहे. माझ्या हिशावर 5 एकर 10 गुंठे क्षेत्र, 2 हेक्टर 12 गुंठे क्षेत्र होतं. 3 गुंठे क्षेत्र हे भूसंपादनमध्ये झालं. याची आव्हान नक्कल बी माझ्याजवळ आहे, फेरफार बी झालेला आहे, सातबाऱ्यावर नोंद आहे. एका शेतात 2 विहिरी दाखवल्या तर एक विहीर आहे, ती वाटणी पूर्व पश्चिम झालेली आहे. चारी भावाची आहे ना, दक्षिण उत्तर वाटणी दाखवलेली आहे नकाशामध्ये.
हा नकाशा कोणाच्या दबावातून बदलवला असं तुमचं म्हणणं आहे?
तर हा नकाशा आदित्य राजेंद्र भोजगडिया यांच्या दबावामुळे बदललेला आहे.
आदित्य भोजगडिया हे कोण आहे?
आदित्य भोजगडिया हे शालिनी अग्रवालची सगळी मावशी आहे.
नाही, हा आदित्य आहे, पण हा आहे कोण नेमका, काय आहे?
हा शालिनी अग्रवालची दिल्लीमध्ये आहे, केंद्र सरकारमध्ये.
केंद्र सरकारमध्ये एक मोठा अधिकारी आहे.
अधिकारी आहे, मोठा अधिकारी.
मग त्यांचा काय रोल आहे याच्यात?
तर याच्या संगमताना, आदित्य बोधगिळ्याच्या संगमताना माझी नकाशाची याने अदलीबदली केलेली आहे.
म्हणजे जो नकाशा आहे तुम्हाला तो मान्य नाही?
नाही, मान्य नाही.
तो मूळ नकाशा होता तो नाही आहे?
तो नाही आहे.